नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi, नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. तर मंडळी, आज असा गणपतीचो अकरावा दिवस आणि आज आमच्या गणपती बाप्पाचा विसर्जन असा. मंडळी, बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकू गाव नाही. पहिलो व्हिडिओ टाकलेला आहे पहिल्या दिवसाचो, त्याच्यानंतर काय टाकू गाव नाही, कारण माझा रीडिंग चालू होता, त्यामुळे माका एडिट करू गाव नाही आणि व्हिडिओ पण करू गाव नाही होते. आज गणपती बाप्पाचो शेवटचा दिवस हा. आताच कामावर नाही इलो आणि आता मी बघूया पुढे काय काय दाखवू गावत आता दाखवतलोय. आज गणपती बाप्पाचो शेवटचा दिवस हा. चला तर मग मंडळी घराकडे जाऊया. मंडळी घरात इलोय आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. तुम्ही पण दर्शन करून घ्या. ह्यो असा आमचो गणपती बाप्पा. मंडळी, आता जेवचो टाइम झालेलो असा आणि जेवण पण झालेला, त्यामुळे आता वाडी दाखवूक घेतल्यानी. हयसर आता पाना वाढून झालेली असत आणि थोड्या वेळान आता गाराणा घालूक घेतल्यानी. बघू शकतास तुम्ही, सर दादा गाराणा घालता. गाराणा घालून झाला तसा पहिली पंगत आता बसलेली असा. सगळे जण इल्लेले ते पहिले जेवक बसले होत आणि घरातले पण असत. मी थोडं वेळ वाढतलोय आणि त्याच्यानंतर जेवक बसतलोय. मंडळी वाढून झाला तसं आता मी पण जेवक घेतलेला असय. आज जेवणाक डाळ भात, वडे, उसळ असे पाच प्रकारचे भाजी असत, त्याबरोबर लोणचा पण हा. मंडळी जेवण झाला तसा बाहेर फटाकड्यांचो स्टॉक आणून ठेवलेल्यानी तो बघूच्या की दारू सामान आणलेला असा, जवळजवळ पाच एक हजाराचो माल हा.
बऱ्यापैकी
अजून थोडो थोडे आतमध्ये हा. थोड्या वेळान बघलंय तर शंकरवडे काय अटम बॉम्ब करटेत लाय होतो. अटम बॉम्ब पेटवून वरती करटी ठेवतो आणि उंच करटी जाय होती. मंडळी यांचे करामती बघा, करटे फोडूचा काम चालू होता. आता शंकर्यान नेऊन डबो देऊन लावलेलो असा. डबो वर जाऊक नाही, नुसता डाकान गेला. यांचे करामती झाले. त्याच्यानंतर यदलो म्हणाक लागलो मिया लावतोय, त्यांनी लावलेली करटी फुटली, या कवाच वर गेला. आणि पेटरे हाडले ते जास्त आले, दोन दोन एकदम पेटायचा. सगळे थोडे अटम बॉम्ब आणि पेटरी लावते. थोडे चिकलो आमचो माचीस बॉक्स मध्ये जे पेटरी येतात ते लावतो अगरबत्ती. मंडळी सगळ्यांचे करामती बघून झाले. आता ह्यो हातीसून टाकता अटम बॉम्ब. वरडून फेकूक गावना नाही म्हणून असंच टाकलंय. त्याच्यानंतर बंट म्हणाक लागलो मी पण टाकतोय. बघा मंडळी कसे टाकता तो.
सगळ्यांचे झाल्यानंतर मी म्हटलं आपण कित्या पाठी राहा म्हणून मी पण हातीतून टाकूक घेतलंय. म्हणजे माका काय हातीतून टाकूक येत नाही. आता आता व्हायचा शिकतोय. हा, दोन अटंबांवरती पडलोय. आता चिकलो आपली कला दाखवतो. हा बघा मंडळी, आणलेल्या स्टॉकमधलं अर्ध स्टॉक हेच संपवलं आणि आता मी आज शायनिंग मारीत बसलेलो आहे वाट बघित आरतीवाल्यांची. थोड्या वेळान मंडळी आरतीवाले पण इल्लेले असत, बघू शकतास. पांडू काका, भैयादा, सुरगो, इनो, आदित्य, गणो आणि ढवळो अजून येऊचे असत. आता आरती करून घेतो. मंडळी, आरती झाली तशी विसर्जनाचे तांदूळ होते ते हातीत घेऊन गाराणा घातल्यानी. आता ते तांदूळ गणपती बाप्पाक अर्पण करतात. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आता गणपती बाप्पा आसनावरून खाली उतरतात विसर्जनाक नेवच्यासाठी. मंडळी, आता काकी सर शेवान घेता आणि तीर्थ आमका देतली ता. मंडळी, आता मी गणपती बाप्पाच्या पायाचा तीर्थ घेतलोय. तिकडे गणपती बाहेर काढल्यानंतर सोवाडे बंट्यान पेटाऱ्याची माळ हाडलेल्यान ती लावल्यान. माझी मगाशी.
मोरया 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 मोरया, अरे मोरया मोरया मोरया, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी आम्हाला. विचार विचार आहे का? मंडळी आतमध्ये गाडी जात नसल्यामुळे हयसर रस्त्यापर्यंत टकल्यान गणपती आणून आता टेम्पोत ठेवलेलो असा आणि आता बाकीच्या गणपतींची वाट बघतात. सगळे वाडीतले एकत्र जातात गणपती आमच्या. मंडळी आता आम्ही बबन काकाचो गणपती नेवच्या इल्लेले असो आणि आता ह्यो गणपती मी घेतलोय. मंडळी आता सगळ्यांचे गणपती इल्लेले असत आणि टेम्पोत बसवलेले असत. बघू शकता तुम्ही, एका टेम्पोत चार गणपती असत. तर मंडळी आता आर्यनची करामती बघा. मंडळी गणपती बाप्पा पुढे गेलेले असत टेम्पोतून आणि वाडीतील सगळी मंडळी पाठसून चलत येतात, बघू शकता तुम्ही.
आम्हाला मोरया मोरया, हे चला रे पटापट.
सगळ्यांका कलर लावलेले आणि आता ह्यो सोपो जपान राहावतो, त्याका कलर लावचो होतो, त्याच्यासाठी व्हिडिओ करूक सांगलेलो, त्यांनी स्वतःच लावून घेतलं.
अरे
मंडळी आता गणपतीवाले सर्व पुढे गेलेले असत.
टेम्पो लागतात आणि मागीर त्या टेम्पोतसून नेवचो. मी आणलेलो गणपती मी घेतलाय आणि आता वाटेक लागलेलो असाय आणि त्याच्या पाठसून बाकीचे गणपती सुद्धा घेऊन येतात. सगळे गणपती आता नदीवर इलेले असत, तुमका एक एक करून सगळे दाखवतोय. मंडळी, गणपती बाप्पा आतमध्ये गावच्या आधीच सगळेजण आंघोळ करूसाठी उतरलेले. मंडळी, आता सगळे गणपती इल्लेले असत आणि आरती चालू झालेली असा. आरती झाली तशी एक एक गणपती विसर्जनाक घेऊक लागले. पहिलोच गणपती घेतलो आम्ही आता. मंडळी, गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर मी पाट घेऊन घराकडे येलोय. त्याच्यानंतर काकी आता पाटाची पूजा करता आणि त्यानंतर देऊन मी पाट आतमध्ये ठेवतो. मंडळी, रिडिंगचा काम चालू असल्यामुळे एडिट करूक माका टाइम गावक नाही, त्यामुळे विसर्जनाचो ब्लॉग जरा लेट इल्लेलो असा, त्याबद्दल माका माफ करा. आणि व्हिडिओ जर आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इंस्टाक फॉलो करा. धन्यवाद.